आरोग्य व्यवस्थेला महत्वाचं स्थान दिलं गेलं आहे मात्र राज्यात सध्या ठिकठिकाणी आरोग्य व्यवस्थेचा उडवल्याचं चित्र दिसून येत आहे नांदगाव नंतर मालेगाव सामान्य रुग्णालयात देखील अशीच दृश्य पाहायला मिळत आहेत शुगर बी पी कुत्रा चावल्यानंतरची लस देतो त्या आजारांवरील जो महत्वपूर्ण औषधांचा साठा आहे तसा मोठ्या प्रमाणात तुटवडा मालेगाव सामान्य रुग्णालयात असल्याचा वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले आहे तसेच दवाखान्याची रुग्णांच्या सेवेसाठी जी लिफ्ट पसरलेली आहे ती लिफ्ट देखील बंद असल्याने महिला वृद्ध रुग्ण यांसारख्या चित्र आपण या दृश्यामध्ये पाहत आहोत नातेवाईक त्यांना उचलून लहान मुलासारखं वर्षा किंवा खर्च्या मजल्यावरती घेऊन जात असल्याने नागरिकांनी चांगला संताप व्यक्त केला आहे दादा तुमचं नाव काय आणि काय सांगणार माझं नाव रोशन कैलास निकम की माझे आजोबा आहेत हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी बोले काय सांगितलं वरती घेऊन जा पेशंटला वरती घेऊन आलो वरती घेऊन आल्या बोलले आता काही एक्सरे करायचे म्हणे सी जी करायची तर मशीनवर अवेलेबल नाही पण आता खाली घेऊन जायचं ही अशी कवर करायची आम्ही हां इथं जग सगळ्या सुविधा आहेत म्हणजे असे का प्रॉब्लेम येत आहे इथं प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे याच्या अगोदर मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात त्यावेळी तोच प्रॉब्लेम आता असा प्रॉब्लेम आता पेशंटची परिस्थिती बघा कशी कुठून आला तू मी बिरोबा साखुरीवर ना औषधांच्या वरिष्ठ स्तरावरती कळवले आहे लवकरच या समस्येचे निराकरण केले जाईल असे वरिष्ठांनी सांगितले आहे तसेच लिफ्टच्या मेंटेनन्सचा प्रश्न सार्वजनिक बांधकाम विभागाचा येत असल्याने त्यांना देखील सूचना देण्यात आल्या असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी बोलताना सांगितले तर काय सांगाल जवळपास पंधरा वीस दिवसापासून लिप बंद आहे त्यामुळे पेशंट आहेत त्यांना बराच त्रास सहन करावा लागतो हॉस्पिटलची लिप ही जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून ती लावण्यात आलेली आहे की सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो त्यामुळे ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे आणि ज्या लिफ्टच जे मेंटेनन्स आहे, पी आहे। ते डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न आहेत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत औषधांचा तुटवडा आहे निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे व रेबी फूड म्हणजे जेव्हा कुत्रा चालतो हो त्यासाठी आपण लस देतो त्याचा पण शॉर्टेज आहे परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्युअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल मालेगाव